शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार विक्रांत पाटील यांची पोलीस निरीक्षक म्हणून पदोन्नती झाल्यामुळे त्यांचा पदभार शिरखेड येथील दुय्यम ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील ठाकरे यांनी स्वीकारला. ठाणेदार विक्रांत पाटील यांची मुंबई येथे बदली झाल्याने त्यांना निरोप व नवनियुक्त ठाणेदार स्वप्नील ठाकरे यांनी पदभार स्वीकारल्याने शिरखेड पोलीस ठाण्याच्या वतीने सत्काराचे आयोजन करण्यात आले. पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने विक्रांत पाटील यांना निरोप देत नवनियुक्त ठाणेदार स्वप्नील ठाकरे यांचे पोलीस कर्मचारी यांच्याकडून स्वागत करण्यात आले. ठाणेदार विक्रांत पाटील यांनी आपल्या चार महिन्याच्या कार्यकाळामध्ये शिरखेड पोलीस स्टेशनला कार्यरत असताना त्यांनी अवैध दारू, अवैध वाळू, जुगार अशा अनेक प्रकरणाला आळा घातला होता. शिरखेड पोलीस स्टेशन हद्दीतील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवत ठाणेदार पाटील यांची काम करण्याची पद्धत प्रेमळ व अप्रतिम होती. त्यांनी आपल्या चार महिन्याच्या काळात योग्यरित्या लक्ष केंद्रित करून कोणतीही विपरीत घटना घडू न देता आपले काम पार पाडले. त्यांचा स्वभाव प्रेमळ, मनमिळाऊ असल्याने त्यांच्याप्रती जनमानसात चांगली प्रतिमा निर्माण झाली होती. त्यामुळे त्यांच्या कार्याची पावती म्हणून शिरखेड पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, पत्रकार बांधव, प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत निरोप समारंभ पार पडला. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, MORSHI.